नमस्कार, महाराष्ट्र डिजिटल न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण परांडा शहरामध्ये आलेलो आहोत. परांडा शहरामध्ये मागच्या 60 दिवसापासून कारवाई चालू आहेत. काय कारवाई झाली आहे, काय कारवाई चालू आहे, ते आपण आज PI साहेब आहेत त्यांच्याकडून पाहूयात.
नमस्कार, मी विनोद इज्जपवार, पोलीस निरीक्षक परांडा. वास्तविक पाहता मागील 2 महिन्यांपासून माननीय पोलीस अधीक्षक श्री अतुल कुलकर्णी साहेब, माननीय अतिरिक्त पोलीस अधिकारी श्री गौहर हसन साहेब आणि आमचे माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री गौरीप्रसाद हिरेमठ साहेब यांच्या प्रोत्साहनातून आणि यांच्या मार्गदर्शनातून आमची सततच जे गोवंशी जनावरांची कत्तल करण्याच्या व्यवसायामध्ये गुंतलेली लोकं आहेत त्यांच्याविरुद्ध कारवाई चालू आहे. त्याच्यामध्ये 2 प्रकारच्या कारवाई आम्ही करतो. एक तर ज्या ठिकाणी गोवंशाची कत्तल चालू आहे अशा ठिकाणी जाऊन छापा करून आम्ही त्या ठिकाणी रेड करतो आणि त्या ठिकाणच्या लोकांना किंवा जे जिवंत जनावर आहेत त्यांची सुटका करतो. त्याच्या व्यतिरिक्त गोवंश जनावरांची कत्तल करण्याच्या उद्देशाने वाहतूक केल्या जाते फार मोठ्या प्रमाणात. मग ह्याची इन्फॉर्मेशन मिळवणे ह्याच्यातही कसं आहे, तुमची गोपनीय यंत्रणा तेवढी सक्रिय असली पाहिजे आणि जर गोपनीय यंत्रणा सक्रिय असेल तर मग ती इन्फॉर्मेशन आम्हाला मिळते. आणि मग अशा वेळेस मग अशी इन्फॉर्मेशन मिळाल्याच्या नंतर ह्या गाड्यांना आम्ही पकडतो आणि मग त्याच्यानंतर तुम्ही परिस्थिती पाहिली तर एवढी विदारक परिस्थिती असते की अक्षरशः छोट्या छोट्या पिकअपमध्ये किंवा बोलेरोमध्ये 3-3, 4-4, 5-5, 6-6 जनावरं अक्षरशः म्हणजे कोंबून भरलेली असतात. ह्याच्यातून एक गोष्ट क्लिअर असते की ह्या जनावरांचं वाहून नेण्याचा उद्देश काय, तर हे स्लॉटरिंग करण्यासाठी नेतात. कारण की जर एखादा व्यक्ती पाळण्यासाठी शेती उपयोगी कामासाठी जर नेत असेल तर त्याची त्या पद्धतीने ते वाहतूक करतो, त्याला त्रास होईल अशा प्रकारे वाहतूक करत नाही. पण जेव्हा त्यांचा उद्देश हा असतो की याची स्लॉटरिंग करायची तर ते एकदम निर्दयी पद्धतीने त्याची वाहतूक करतात. मग अशा वेळेस अशा जनावरांची आम्ही सुटका करतो. मग ह्याच्यातही 2 प्रकारचे गुन्हे आम्ही त्यांच्यावर दाखल करतो. एक तर जनावरांना क्रूरतेने वागवण्यास प्रतिबंध असण्याचा कायदा एक आहे, क्रुएल्टी टू ॲनिमल ॲक्ट ज्याला म्हणतो आपण, त्याच्या अंडरही आम्ही गुन्हे दाखल करतो. त्या व्यतिरिक्त महाराष्ट्र ॲनिमल प्रिझर्वेशन ॲक्ट जो आहे, महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम, ह्याच्या अंतर्गत देखील आम्ही त्यांच्यावर गुन्हे दाखल करत असतो. मागच्या 2 महिन्यामध्ये आम्ही साधारणतः 7 गुन्हे या ठिकाणी दाखल केलेले आहेत आणि त्यामध्ये 50 लाखाचा मुद्देमाल देखील आम्ही या ठिकाणी जप्त केलेला आहे.
म्हणजे आत्ता 60 दिवसामध्ये मुद्देमाल किती रुपयाचा जप्त केलेला?
अंदाजे 50 लाखाचा मुद्देमाल जप्त झाला आहे. म्हणजे त्या गाड्या आणि जे जनावर आपण जप्त करतो त्यांची किंमत 50 लाख आहे अंदाजे. जनतेला माझं एक कळकळीचं आवाहन एवढंच राहणार आहे की जर कुणाला गोवंश जनावरांची कत्तल करण्याच्या उद्देशाने वाहतूक केल्या जात असल्याबद्दल काही इन्फॉर्मेशन असेल किंवा आजूबाजूच्या प्रदेशामध्ये चोरून लपून जर कुणी गोवंश जनावरांची कत्तल करत असेल, ह्याच्याबद्दल जर काही इन्फॉर्मेशन असेल तर त्या जनतेने माझ्याकडे तात्काळ संपर्क साधावा. माझा नंबर आहे 9356284822 आणि 24x7 मी अवेलेबल आहे. कधीही अशा प्रकारची इन्फॉर्मेशन जर काही प्राप्त होत असेल जनतेला तर त्यांनी निसंकोच माझ्याशी संपर्क साधावा, जेणेकरून मला वेळेस त्यांच्यावर ॲक्शन घेऊन कारवाई करता येईल.